Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथील वॉर्ड क्रमांक पाच मधील महिलांनी रक्षाबंधन सणाच्या दिवशीच पिण्याच्या पाण्याच्या तीव्र टंचाई विरोधात हंडा मोर्चा काढत थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठले. या भागात तब्बल दहा दहा दिवस नळाला पाणी न आल्यामुळे नागरिकांना प्रचंड हाल सहन करावे लागत असल्याची व्यथा महिलांनी व्यक्त केली. महिलांनी यावेळी गटारींची दुरवस्था, दुर्गंधी आणि स्वच्छतेअभावी निर्माण झालेल्या आरोग्य धोक्याबाबतही ग्रामपंचायत प्रशासनाचे लक्ष वेधले. अनेक वेळा तक्रारी करूनही समस्या न सुटल्याने अखेर महिलांना सणाच्या दिवशी आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागलाय.
माझं नाव छाया धरू मंगळकर आहे. कुंभारवाड्यात मी इथे राहते. माझं वार्ड वार्डाचं नाव पाच नंबर आहे आणि माझ्या गलीतल्या बायांना खूप त्रास आहे. आज रक्षाबंधन असताना आम्ही पाण्यासाठी ब खूप प्रयत्न केले बाहेर जायला. आमच्या इथे दहा दहा दिवसांनी नळ येत नाही. आम्हाला काय एवढा त्रास आहे बा? आम्ही गावात नि गावात जाताना सुरुवात फत्तेपूरमध्ये गावात जाताना आमच्या पाचव्या वार्डापासूनच लोक गावात जातात. तिथून आम्हाला इतकी गंदगी आहे की डायरेक्ट आमच्या गडारी पण वास मारतात. आम्हाला राहायला जागा नाही व्यवस्थित. आम्ही कुठे जाणार आहे? काय काय करणार आहे सांगा. आम्ही आम- तुमच्याकडे आम्ही येतोय बा, तुम्हाला सांगतोय, पण तुम्ही लोक लक्षात नाही घेता आमचं. मग हे कितपर्यंत चालणार आहे?
बरं, किती दिवसापासून पाणी नाही तुमच्या वार्डामध्ये? तुम्ही कंप्लेंट सदस्यांना सांगितली का?
आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन सरपंचाला तीन वेळेस मी फोन केला, त्यांनी माझा एक पण फोन नाही उचलला. मला कधी सांगितलं असतं त्यांनी की मी बाहेरगावी गेलोय तर मला मी काही नाही तरी वाटलं असतं बा, पण ते माझ्या आम माझा फोन उचललाच नाही त्यांनी. मग हे कधी होणार आहे? आम्ही ताईला पण फोन लावला, ताईचा फोन सुद्धा बंद आहे. मग हे कसं चालणार आहे? गडारीला इतकी गंदगी आहे की डायरेक्ट आम्ही कसे राहतोय आमचं आम्हाला माहिती आहे. गावात जाताना इकून प्रवास आहे, येताना तिकून प्रवास आहे, तर त्यांनाच दिसत नाही का बा?
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.